दोन हजार चोवीस रोज बुधवार. प्रत्येक बुधवारला आपल्या विद्यालयामध्ये स्कूल ॲक्टिव्हिटी अंतर्गत विविध खेळाचे आयोजन करत असतो. त्यामध्ये आज बुधवारला बलून बॅलन्सिंग Game हा खेळ आहे आणि ह्या खेळाचा नियम असा आहे की आपल्याला बलून हवेमध्ये हवेमध्ये ठेवायचा आहे, त्याला खाली पडू द्यायचे नाही आणि बलून हा वरती हवेमध्ये असताना आपल्याला ग्लासाचा मनोरा तयार करायचा आहे. समजून राहिला? म्हणजे हे ग्लास आहेत, ह्या ग्लासाचा मनोरा तयार करायचा आहे आणि बलून तुमच्या वरती राहील, त्याला खाली पडू द्यायचं नाही. बलून वरती गेला की आपला मनोरा तयार करायचा, बलून वरती गेला की मनोरा तयार करायचा, पण खाली पडू देता कामा नये. ज्या व्यक्तीचा बलून खाली पडला तो व्यक्ती स्पर्धेमधून बाद होणार आणि ज्याचा मनोरा तयार नाही होणार तो पण व्यक्ती स्पर्धेमधून बाद होणार. यांनी सर्व याची सर्वांनी काळजी घ्यावी. ठीक आहे? हा, नाही बलूनला.
वर्ग पाचवीची विद्यार्थिनी निकिता विलास कटाने हिने या खेळामध्ये प्रावीण्य पटकावला. आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करूया.